नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शहरातील खाद्यसंस्कृतीत नवी भर घालणाऱ्या चाट अँड चिल कॅफेचा दिमाखदार शुभारंभ अमृतकुंभ बिल्डिंग, त्र्यंबक बस स्टँडजवळ मोठ्या उत्साहात पार पडला. चव आणि थंडगार क्षणांचा अनोखा अनुभव देणारे हे कॅफे अल्पावधीतच नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. या कॅफेचे प्रोप्रायटर वैभव कडलक व संदीप विस्पुते त्यांनी त्र्यंबकेश्वरसाठी softy, ice cream, panipuri, cold कॉफीसह विविध दर्जेदार व स्वादिष्ट पदार्थांची खास व्यवस्था केली आहे. आधुनिक व आकर्षक रचनेमुळे हे कॅफे तरुणाईसह सर्व वयोगटातील ग्राहकांसाठी पसंतीचे ठिकाण ठरत आहे. उद्घाटन प्रसंगी परिसरातील नागरिक, मित्रपरिवार, ग्राहक व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी कॅफेच्या संकल्पनेचे कौतुक करत प्रोपायटरांना शुभेच्छा दिल्या. ग्राहकांना स्वच्छता, गुणवत्ता आणि चवीचा वेगळा अनुभव देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे प्रोपायटरांनी सांगितले. चाट अँड चिल कॅफेमुळे त्र्यंबकेश्वर शहरात चविष्ट खाद्यपदार्थांसाठी नवे आकर्षण निर्माण झाले असून येत्या काळात हे कॅफे नागरिकांच्या भेटीचे प्रमुख ठिकाण ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
बारा एक दोन हजार सव्वीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे चाट अँड चिल हे एक कॅफे नवीन ओपन केलं आहे. मी आणि माझा पार्टनर, मी संदीप विस्पुते आणि माझा पार्टनर वैभव कडलक, आम्ही दोघांनी मिळून त्र्यंबकेश्वरमध्ये एक नवीन कॅफे दिलं आहे त्र्यंबकवासियांसाठी, जिथे हायजिनिटी, टेस्ट आणि क्वालिटी याला महत्त्व दिलं जातं. जे त्र्यंबकचे लोक नाशिकला जाऊन आईस्क्रीम खात होते, सॉफ्टी खात होते, अमूलचे आईस्क्रीम, सोडा किंवा चाट, वेगवेगळ्या व्हरायटीचे चाट जे होते ते नाशिकला जाऊन त्यांना मिळत होते. हायजिनिटी आणि क्वालिटीसाठी नाशिकला जात होते. तेच आपण त्र्यंबकमध्ये प्रोव्हाइड करतोय. तर त्र्यंबकमध्ये सर्व त्र्यंबकच्या नागरिकांना माझे आव्हान आहे की त्र्यंबकमध्ये नागरिकांनी एकदा या कॅफेला भेट द्यावी आणि नक्कीच त्यांचं समाधान होईल याची गॅरंटी आहे. टेस्ट, क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या तिन्ही गोष्टी उत्तम आहे, त्यासोबत हायजिनिटी पण आहे आणि तुम्हाला इथे सेफ फील होईल. कॅफे नवीन आहे, नवीन धाटणीचा आहे, तरी सर्वांनी त्र्यंबकेश्वरमधील सर्व नागरिकांनी कॅफेला भेट द्यावी आणि एक नवीन चवीचा आनंद घ्यावा.